नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही ऑफर आणत नाही, ऑफर आणत नाही. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक ऑफर घेऊन आलेलो आहे. ही पहा मित्रांनो, गाडीचा नंबर पहा, MH 14 JL 9630. ही आहे 2022ची 1.7. गाडीचं किलोमीटर आहे 54,000 किलोमीटर झालेले. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, टायर वगैरे कंडिशन पाहून घ्या. टायर कंडिशन एकदम छान आहे, आतून वगैरे पण एकदम मस्त आहे. 54,000 किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. हे पहा मित्रांनो, टायर कंडिशन एकदम मस्त आणि छान कंडिशन आहे गाडीची. तर मित्रांनो, ही आहे 2022ची 1.7. गाडीचे पेपर विपर सगळे क्लिअर आहे. ऑफर मित्रांनो 9.5 लाख रुपये सांगतोय आणि येईल तुम्हाला एकदम ऑफरमधले की आणि एकदम बेस्ट प्राईस म्हणजे फक्त 8.5 लाख रुपयात देणार आहे गाडी. 2022ची 1.7, गाडीचे पेपर क्लिअर, फक्त 8.5 लाख रुपयात गाडी. आणि गाडी नंबर पाहून घ्या मित्रांनो, MH 14 JL 9630. लवकरात लवकर या आणि ही गाडी बुक करा. लोन करायचं ठरलं एक साधारण 8-8.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. तर नक्की या. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. आणि चॅनल आपले फॉलो करून ठेवा, तुमच्यासाठी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. ऑफर पण असतात आपल्याकडे, एकदम जबरदस्त ऑफर असतात. Thank you मित्रांनो, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.